LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
पुण्यामध्ये गोळीबाराच्या घटना सुरूच. पुणे पुन्हा एकदा फायरिंगच्या घटनेनं हादरलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर रविवारी रात्री गोळीबार करण्यात आला. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या वनराज आंदेकर यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. आता या प्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. या प्रकरणात पुणे पोलिसांनी 2 जणांना अटक केली आहे. अटक केलेल्या संशयितांची कसून चौकशी सुरू आहे. वनराज आंदेकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला. या घटनेत त्यांचा मृत्यू झाला आहे. याबाबत माहिती देताना पोलिसांनी सांगितलं की रात्री 9:30च्या सुमारास वनराज आंदेकर हे त्यांच्या चुलत भावाच्या सोबत उभे होते. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या 2 व्यक्तींनी त्यांच्यावर गोळीबार केला. हल्लेखोराने बंदुकीतून 5 राऊंड फायर केले. त्यानंतर त्यांच्यावर धारदार शस्त्रानं देखील हल्ला करण्यात आला. या प्रकरणातील आरोपींचा शोध सुरू आहे, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. कौटुंबिक वाद आणि पैसा यातून हा खून झाल्याचा पोलिसांना संशय आहे. वनराज यांच्यावर पूर्ववैमनस्यातून निकटवर्तीयांकडून गोळीबार झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. दुचाकीवरून आलेल्या व्यक्तीने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यानंतर वनराज आंदेकर यांना गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. हा हल्ला नेमका कोणत्या कारणामुळे झाला याचा शोध पोलीस घेत आहेत. याआधी पुण्यात शरद मोहोळ यांचीही हत्या करण्यात आली होती. त्यानंतर पुन्हा एकदा पुणे गोळीबाराच्या घटनेने हादरले आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.